महंत योगी आदित्यनाथ यांचं सांगलीत महाविजय संकल्प सभेत जोरदार स्वागत करण्यात आलं संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ व मोदींच्या विकसित भारतासाठी सांगलीतून संजय विक्रमी मतांनी जिंकणार युपीचे सीएम योगी आदित्यनाथ यांचं वक्तव्य यावेळी संजय काका पाटील यांनी योगी आदित्यनाथ यांच्या समोर भाषणाला सुरुवात केली बेनोर भायो हर व्यक्ती है आहे की से संजय काका पाटील जितेंगे आप लेकिन मैं चूंकि आया था तो मैंने कहा भी हम लोग भी चलेंगे और आप सबको संजय काका पाटिल बनना होगा और सात मई को कमल चुनाव चिन्ह पर भारतीय जनता पार्टी के हमारे प्रत्याशी श्री संजय काका पाटिल को भारी बहुमत रिकॉर्ड मतों से विजयी बना के भेजे भूमिका मुझे देश हिताला महत्व दून या ठिकाणी ही निवडणूक होते आदरणीय मोदी साहेब दहा वर्षामध्ये जी अर्थव्यवस्था आपली अकराव्या स्थानावर होती ती पाचव्या स्थानावर आणली उद्याच्या दोन वर्षामध्ये ती तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे आणि त्याचा प्रचंड फायदा हा भारत देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही ही बंधू बघिनो मी तुम्हाला खऱ्या अर्थानं विनंती करणार आहे मला या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं थोडक्याशी आपलं बोललं पाहिजे कि तो उमेदवार दोन उभार राहिलेले आहेत एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून असलेले उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील आणि दुसरे अपक्ष उमेदवार विशाल पाटील ज्यांना आयुष्यभर घरात खुशाली केली सगळ्या संस्था मोडल्या सांगली साखर कारखाना वसंतदादा जिल्हा दूध संघ सोनी कारखाना प्रकाश आग्रह वसंतदा मका प्रकल्प भारत सुदगिरणी अहो एक ना अनेक उद्योग ह्या माणसांनी मोडून खाल्ले तिथल्या कामगारांना देशोधडीला लावलं आणि त्यांची फंड आणि ग्रॅच्युटी देताना सुद्धा कमिशन खाल्लं आज ते बाळ जरा आपल्याला वेगळ्या पद्धतीने पुढे यायला लागले आमच्या घरावर अन्याय झालाय अरे बाबा तुझ्या घरामध्ये बारा वेळा की होती तुझ्या आजोबा चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री होते काय ह्या जिल्ह्यासाठी योगदान झालं तुम्ही पुढच्या पिढीने हे हिशोब द्यायला पाहिजे आणि आमच्यावर अन्याय झाला सगळ्या दुष्काळी पट्ट्यामधल्या खानापूर आटपाडी कवठे मंकाळ झत पूर्वभाग मिरजचा पूर्व भाग हा सगळा पाणी वंचित होता या लोकांच्या पिढ्यान पिढ्या दुष्काळाच्या खाईमध्ये गेल्या दोन दोन तीन तीन पाणी मागत राहिले यांना पाणी आणता आलं नाही ही निकम मी माणसं होती परमेश्वराच्या कृपेनं आणि तुमच्या आशीर्वादाने मला दोन हजार चौदा साली या जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली ताकारी महिषाळ योजनेसाठी आपले प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्यांच्या प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधून एकवीसशे कोटी रुपये या ठिकाणी दिले आणि महिषाळ पूर्णत्वाला नेली टेंबू योजनेला गडकरी साहेब त्यावेळी त्या खात्याचा थोडे दिवस त्यांच्याकडे कार्यकाळ होता प्रधानमंत्र्यांना भेटलो प्रधानमंत्र्यांनी सांगितलं गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी दोन तीन हजार कोटी रुपये आपल्या पश्चिम महाराष्ट्रासाठी दिले त्यातले बाराशे पाच कोटी आपण टेंबूला आणले डायरेक्ट पैसे अनुशेषाच्या बाहेर जाऊन पैसे आणल्यानं सगळ्याच्या सगळे पैसे आपल्याला खर्च करता आले मित्रांनो काय अवस्था होती नॅशनल हायवे एक नाही पाच नॅशनल हायवे आपण या जिल्ह्यातनं गडकरी साहेबांच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांच्या आशीर्वादानं या जिल्ह्यातून नॅशनल हायवे पाच नेले आपण